ओके, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी आपलं स्वागत आहे आपल्या Marathi Shala या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत फक्त दोन शब्द मुलांनो आणि पालक मित्रांनो. या ठिकाणी दोन्ही शब्द लिहिलेले आहेत. ज्या प्रकारे या ठिकाणी दोन चित्र आपण छोटेसे काढलेले आहेत, हे दोन्ही चित्र जसे सारखे आहेत तसे हे दोन्ही शब्द सारखे आहेत. या ठिकाणी आपण दोन्ही शब्द बघतोय, चार अक्षर आहेत, इथं चार आहेत, इथं चार आहेत, अक्षर पण तेच आहेत. एफ नी सुरू झालाय, एफ नी सुरू झालाय, एम नी शेवट, एम नी शेवट झालेला आहे. फक्त मध्ये जो ओ आणि आर आहे, इथं आर आणि ओ आहे. दोन्ही शब्द लिहिलेले आहेत. पहिला शब्द आणि दुसरा शब्द वाचताना थोडीशी गडबड होते. दोन्ही शब्द सारखे वाचले जातात पण अर्थ सारखा नाहीये आणि उच्चार पण सारखा नाहीये. Form, F O R M, form, F O फॉ म्हणून इथं लिहिलं फॉ आणि आर आणि म एम रम, फॉर्म. फॉर्म जो आपण भरतो तो फॉर्म, किंवा फॉर्म म्हणजे तयार करणे. फॉर्म म्हणजे एखादी टीम बनवणे, एखादा गट बनवणे, त्याला म्हणतात फॉर्म. फॉर्म तयार करणे. आणि तेच अक्षर घेऊन एफ आर फ्र, एफ आर फ्र आणि ओ एम फ्रॉ, फ्रॉ म, फ्रॉम. फ्रॉम म्हणजे पासून, तिथपासून, फ्रॉम. हा आहे फॉर्म, फॉर्म आणि हा आहे फ्रॉम. दोन शब्द आहेत. फॉर्म म्हणजे तयार करणे, फ्रॉम म्हणजे पासून. दोन्ही शब्द दिसायला सारखे आहेत पण उच्चार सारखा नाहीये. ज्या प्रकारे इथं आम्ही दोन चित्र काढलेले आहेत सारखे आहेत, पण एकाच्या इकडे बाळी आहे तर एकाच्या या कानात बाळी आहे, त्याच्या त्या कानात आहे, एवढा फरक आहे तो लक्षात येतो. एफ ओ आणि एफ आर उच्चार बदल, फॉ आणि इथं फ्रॉ. लक्षात ठेवा, फॉर्म आणि फ्रॉम.